सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृह येथे राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी लोक अदालतासाठी उपस्थित असलेले पी. पी. पेटकर, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर सोलापूर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, रेवण पाटील, सहाय्यक लोक अभिरक्षक जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, कर संकलन प्रमुख युवराज गाडेकर, नगर सचिव प्रवीण दंतकाळे तसेच विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. सदर लोक अदालतीमध्ये मालमत्ता कर विभागाकडून सुमारे 8500 व भूमी व मालमत्ता विभागाकडील 1600 थकबाकीदार असलेल्या मिळकतदारांची व गाळेधारकांची प्रकरणे तडजोडीकरिता दाखल करण्यात आलेली होती. दाखल प्रकरणनिहाय माननीय सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर यांचेमार्फत संबंधित मिळकतदारांना नोटीस बजावण्यात आल्या आहेत. तसेच आज महापालिकेच्या परिसरामध्ये लोक अदालतचे आयोजन करण्यात आल्यामुळे या परिसरात सोलापूर शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन या सवलतीचा लाभ घेतला. यावेळी मालमत्ता कर विभागातील एकूण मिळकतदार 1234 आणि वसूल झालेली रक्कम रुपये 5,28,32,852 सवलतीचा लाभ घेतला आहे. तसेच भूमी मालमत्ताकडील 1600 पैकी 567 सहभाग घेतला असून 6,95,43,424 इतकी रक्कम जमा झाली आहे. लोक अदालतमध्ये मिळकतदारांच्या थकबाकीतील नोटीस फी, वॉरंट फी व शास्तीची जी रक्कम आहे त्यामधील 50% रक्कम महाराष्ट्र महापालिका अधिनियमातील अनुसूची ड प्रकरण 8 कराधान नियमातील नियम 51 नुसार सूट म्हणून देण्यात आले आहे.
सबब जास्तीत जास्त मिळकतदारांनी जास्त सवलतीचा लाभ आयोजित लोक अदालताच्या माध्यमातून देण्यात आले आहे, अशी माहिती उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिले. तसेच ज्या मिळकतदारांना नोटिसा प्राप्त झाल्या नाहीत असे मिळकतदार 50% शास्ती माफीचा लाभ मिळकतदारांनीही देण्यात आले आहे.
माननीय जिल्हा न्यायालय यांच्या वतीनं जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत आज दिनांक 28 सप्टेंबर रोजी लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या लोक अदालतीमध्ये सोलापूर शहरातील सर्व जे मिळकतधारक आहेत आपले मालमत्ता कराचे ते मिळकतधारक आणि महापालिकेच्या गाळ्या मेजर आणि मिनी गाळ्याचे गाळेधारक या सर्वांसाठी आम्ही या लोक अदालतीमध्ये भाग घेतला होता. या लोक अदालतीमध्ये सकाळपासून महापालिका परिसरामध्ये नागरिकांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि या वर्षी महापालिकेनं या लोक अदालतीमध्ये जी शास्ती असते शास्तीमध्ये 50% सवलत दिली होती आणि त्या सवलतीचा अनेक नागरिकांनी आतापर्यंत भरभरून लाभ घेतलेला आहे. अजूनही साधारणतः एक तासाहून अधिक वेळ शिल्लक आहे, तरी शहरातील नागरिकांना नम्रपणे मी आवाहन करू इच्छितो की त्यांनी या लोक अदालतीमध्ये भाग घेण्यासाठी उपस्थित राहावं.
सर, आत्तापर्यंत किती निकाल?
नाही, या लोक अदालतीमध्ये महापालिकेमार्फत जवळपास 8800 इतक्या मालमत्ता कराच्या नोटीस आम्ही दिल्या होत्या, म्हणजे विधी सेवा प्राधिकरणाने दिल्या होत्या आणि जवळपास 1600 गाळेधारकांनासुद्धा त्या नोटिसेस दिल्या होत्या. त्यापैकी सकाळपासून जवळपास एक 2,500 ते 3,000 लोकांनी तरी कमीत कमी इथं येऊन या लोक अदालतीचा लाभ घेतलेला आहे. नोटीस जरी आम्ही जवळपास 11,000 दिल्या असल्या तरी आम्हाला अपेक्षा हीच होती की 2,500 ते 3,000 लोक यात भाग घेतील आणि आमच्या अपेक्षेनुरूप लोकांनी भाग घेतलेला आहे. तरी लोक अदालत या आयोजित केल्याबद्दल मी माननीय जिल्हा न्यायाधीश सर सोबतच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सर्व अधिकारी या सर्वांचं मी महापालिकेचं मनापासून आभार मानतो आणि सोलापूर शहरवासियांना पुन्हा आवाहन करतो की त्यांनी अशा ज्या सुविधा उपलब्ध केल्या न्यायालयामार्फत त्या सुविधांचा लाभ घेऊन प्रशासनास सहकार्य करावं. या ठिकाणी ही पूर्ण प्रक्रिया पार पडताना जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत सोलापूर महापालिकेसाठी माननीय न्यायाधीश पेटकर साहेबांचं बेंच उपलब्ध करून दिलं होतं. सरांनी दिवसभर इथं थांबून महापालिकेला खूप सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो.